Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत की गौरी विसर्जनाच्या दिवशी जे लक्ष्मीचे दोरे घेतले जातात किंवा गौरीचे दोरे घेतले जातात, ज्याला आपण सुताच्या गाठी बांधणे असेही म्हणतो, ते कशा प्रकारे घेतले जातात याची शास्त्रयुक्त पद्धत पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. विसर्जनाच्या दिवशी गौराईंना आपल्या हळद, कुंकू, अक्षता व दुर्वा व फुलं अर्पण करायचे आहे. त्यानंतरनं खीर कानोले किंवा दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. खूप ठिकाणी गोड शेवईचा किंवा शेवई भाताचा देखील नैवेद्य दाखविला जातो आणि नैवेद्य दाखवल्यानंतर गौराईंची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर प्रसाद द्यायचा आहे आणि त्यानंतर गौराईंचे जे मुखवटे आहेत ते किंचितसे हलवायचे आहे. अशा पद्धतीने गौराईंचे विसर्जन झाले असे आपण म्हणतो. हे विसर्जन झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मीचे दोरे घ्यावे लागतात. ते कशा प्रकारे घ्यायचे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. त्याचप्रमाणे गौरी पूजनाच्या आणि विसर्जनाच्या दिवशी ज्येष्ठा गौरीची जी कहाणी आहे ती देखील ऐकली जाते आणि कहाणी ऐकल्यानंतर न लक्ष्मीचे दोरे घेतले जातात. लक्ष्मीचे दोरे हे सोळा पदरी असतात, तर जे लक्ष्मी गौराईची बाळं आहेत त्यांचे जे दोरे आहे ज्याला पवत म्हटले जाते ती नऊ पदरी असतात. म्हणूनच याला लक्ष्मी सोळा मुठी सोळा चिमटी तर पवत नऊ मुठी नऊ चिमटी असे म्हटले जाते. दोरे घेणे हा जो विधियुक्त कार्यक्रम आहे याला ज्यांच्या घरी गौराई आहे त्यांच्या घरी खूप जास्त मोठ्या प्रमाणात मान दिला जातो आणि म्हणूनच हा जो विधी आहे तो पार के पा पाडताना कुठलीही चूक होता कामा नये असा मानस असतो आणि म्हणूनच दोरे घेण्याचा जो कार्यक्रम आहे त्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आता आपण पाहणार आहोत की लक्ष्मीचे दोरे कसे घ्यायचे. यासाठी आपली जी बाजारामध्ये दोऱ्याची गुंडी येते ती घ्यायची आहे आणि एक हातभर अंतरावरती एक पदर या अंतरा हिशोबाने एकूण सोळा पदर त्या दोऱ्याचे काढून घ्यायचे आहे. म्हणजेच काय तर आपण गौराईच्या काळामध्ये सोळा या अंकाला विशेष असे महत्त्व देत असतो, म्हणूनच लक्ष्मीचे दोरे हे सोळा पदरी तर जी पवत आहे ती नऊ पदरी काढून घ्यायची आहे. लक्ष्मीच्या दोऱ्यांपेक्षा जी पवत काढणार आहोत तिची जी अन संख्या आहे ती कमी देखील असते आणि जे काही लांबी आहे ती देखील कमी असते, कारण जी पवत असते ती लहान मुलांच्या गळ्यात घातली जाते, तर जे लक्ष्मीचे दोरे आहेत ते तुमच्या घरातील कुलस्त्रीच्या गळ्यात घातली जाते. म्हणून जे सोळा पदर काढणार आहोत ते आणि लहान मुलांसाठी जे नऊ पदर काढणार आहोत असे दोरे काढून घ्यायचे आहे. दोरे काढून घेतल्यानंतर ते तसेच कोरे ठेवायचे नाही आहे, त्यांना हळदीचं लेपन करायचं आहे. म्हणजेच काय तर हळदी पावडरमध्ये थोडंसं पाणी किंवा गुलाबजल घालून त्याला पिवळं करायचं आहे आणि ते दोरे पिवळे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपले दोरे तयार झाले. आता याला आपण गाठी बांधणार आहोत. गाठी बांधण्यासाठी जे वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य लागते ते पुढील प्रमाणे.
यासाठी आपल्याला हळद, कुंकू, फुलं, पानं, त्याच्यानंतर जे विड्याचं साहित्य आहे त्याच्यामध्ये हळकुंड, खारीक, खोबरं, बदाम असे वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य लागत असते आणि ह्याच गोष्टींचा वापर करून आपण लक्ष्मीच्या ज्या गाठी आहेत त्या बांधणार आहोत किंवा सुताच्या गाठी बांधणार आहोत. सगळ्यात पहिली गाठ ही दुधा तुपाची बांधली जाते आणि जे एका वाटीमध्ये दूध आणि तूप मिक्स करून घेतलेलं आहे त्याची पहिली गाठ त्या दोऱ्याला बांधायची आहे. गाठ बांधताना ध्यानात घ्यायचं आहे की ह्या गाठी आपल्याला पुन्हा दसऱ्याच्या वेळेस सोडाव्या लागतात, त्यामुळे आसाडी गाठ द्यायची आहे जेणेकरून आपल्याला ती पुन्हा सुटेल किंवा सोडवताना त्रास होणार नाही. दुधा तुपाची जी गाठ बांधणार आहोत ते उरलेलं दूध आणि तूप आहे ते नंतर जे पवत म्हणून तुमच्या घरातल्या लहान मुलांच्या गळ्यात बांधणार आहात त्या लहान मुलाला ते प्यायला द्यायचं असतंय. यानंतर न दुसरी गाठ असते ती हळदी कुंकवाची बांधली जाते. अशा पद्धतीने पहिल्या दोन मानाच्या गाठी ही दुधातुपाची आणि हळदी कुंकवाची असते. त्यानंतर न तिसरी गाठ आहे ती तुम्ही तुमच्या पसंतीनुसार जे विड्याचं साहित्य वापरलं जातं त्यातले कुठलाही एखादा पदार्थ घेऊन बांधायचे आहे. म्हणजेच काय तर हळकुंड असेल, खारीक असेल, खोबरं असेल, बदाम असेल, सुपारी असेल, ह्या गो गोष्टी आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. यांचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठे तुकडेसुद्धा ठेवू शकता, परंतु आता खूप सारे लोक हे छोटे तुकडे करतात आणि मग त्याच्या गाठी घेतात. अशा प्रकारे हळकुंड, खारीक, खोबरं, बदाम आणि सुपारी याच्या पाच गाठी बांधून घ्यायच्या आहेत. या गाठी बांधून झाल्यानंतर तुम्हाला हारांची जे हारासाठी जे फुलं आणि पानं वापरतो त्यांची गाठी बांधायची आहे. मग तुम्ही याच्यामध्ये कुठ तुमच्या हिशोबाने कुठलंही एखादं फूल घेऊ शकता आणि फूल जर मोठं असेल तर त्या फुलाच्या पाकळ्या घेऊन त्याची गाठ बांधायची आहे. पानांमध्ये तुम्हाला दुर्वा, ज्याला आपण हरळ म्हणतो, ती आघाडा यांची ब गाठ बांधायची आहे. त्याचप्रमाणे फळांची देखील गाठ बांधली जाते, यामध्ये आवळा असेल. असे वेगवेगळे साहित्य वापरून तुम्हाला सोळा प्रकारच्या गाठी या सुताला बांधून घ्यायच्या आहे आणि म्हणूनच याला सुताच्या गाठी बांधणं असं म्हणतात. यातील एक जरी पदार्थ कमी जास्त झाला तरी चालू शकतो, परंतु जो गाठी बांधण्याचा अंक आहे सोळा हा चुकू द्यायचा नाही आहे. जे तुमच्याकडे अवेलेबल पदार्थ आहे त्यातील एक गाठ डबल झाली तरी चालणार आहे. म्हणजेच तुम्ही दोन हळकुंडाच्या, दोन खारकेच्या, दोन खोबऱ्याच्या अशा गाठी बांधू शकता, परंतु एखादी गोष्ट नाही म्हणून ती गाठ तशीच रिकामी सोडायची नाही आहे. अशा पद्धतीने दोऱ्याच्या सोळा गाठी बांधून झाल्यानंतर तो दोरा आपल्या उजव्या हाताला गुंडाळून घ्यायचा आहे आणि त्याला हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून त्याची शास्त्रयुक्त पूजा करायची आहे. नंतर न धूप, दीप, अगरबत्ती दाखवायची आहे आणि तो जो काही दोरा आहे तो सिद्ध करून घ्यायचा आहे. आणि हा जो बांधलेला दोरा आहे तो आपल्या घरातील जी कुलस्त्री आहे तिला सोळा पदरी, तर घरातील लहान मुलांना नऊ पदरी जी पवत आहे ती घालायची आहे. परंतु ही घालण्याआधीही ज्यांच्या गळ्यात घालायची आहे त्यांना एका चटईवर बसवून त्यांच्या अंगा त्यांच्या बाजूने गहू पेरले जातात आणि गहू पेरल्यानंतर त्या गव्हांच्या जोड्या बनविल्या जातात आणि ज्या गव्हाला जोडी राहणार नाही असा एक एक करून पाच गहू बाजूला काढले जातात आणि जी दसऱ्याच्या दिवशी खीर बनवली जाते तिच्यात हे गहू वापरले जातात किंवा जे आपण वापरलेले हळकुंड, खारीक, खोबरं, बदाम आहे जे जे त्यातील बदाम असेल, खोबरं असेल, हे खारीक असेल, हे खिरीमध्ये वापरले जाते आणि ह्या गाठी दसऱ्याच्या दिवशी सोडल्या जातात. म्हणून ह्या तुम्हाला तितके दिवस तुमच्या गळ्यामध्ये घालून ठेवायच्या असतात. गहू पेरताना तुम्हाला एक उखाणा घ्यावा लागतो आणि आपल्या नवऱ्याचं नाव सांगत हे गा गहू पेरले आहेत आणि वेचायला या असे आवाहन करावे लागते. त्याचप्रमाणे ह्या सुताच्या गाठी काही ठिकाणी पौर्णिमेला तर काही ठिकाणी अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे गणपती बाप्पांचे विसर्जन झाल्याच्या दिवशी देखील खोलले जातात. परंतु खूप साऱ्या ठिकाणी ह्या गाठी दसऱ्याच्या दिवशी खोलल्या जातात. तुमच्याकडे जी पद्धत रुजू झाली असेल त्या पद्धतीने, परंतु गौरी विसर्जनाच्या दिवशी घेतलेल्या सुताच्या गाठी ह्या तुम्हाला एकतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी किंवा विजयादशमीच्या दिवशी, परंतु ह्या आठवणीने खोलायच्याच आहेत आणि इतके दिवस जो घेतलेले दोरे आहेत ते आपल्या गळ्यामध्ये घालून ठेवायचे आहे. असे म्हटले जाते की हे दोरे जर आपण आपल्या गळ्यामध्ये घातले तर सवाष्ण स्त्रीचं सौभाग्य वाढतं. त्याचप्रमाणे लहान मुलांच्या गळ्यात घातलं तर त्यांच्या प्रकृतीविषयक चिंता दूर होतात आणि त्यांची बुद्धी तलख होते. म्हणजेच काय तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान नांदण्यासाठी ह्या सुताच्या गाठी घेतल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने गाठी कशा घ्यायच्या हे शिकवलं, सांगितलं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा जरी माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.